खरं तर जातीवरून आता राजकारण म्हणजे आरक्षणाची मागणी सातत्याने वाढत आहेत. एकीकडे मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे GR काढून, मात्र दुसरीकडे आता ओबीसी समाजातले काही तरुण आहेत, तरुणी आहेत, पालक आहेत, तर दुसरी आत्महत्या ओबीसी समाजातून होताना पाहायला मिळते. दुसरीकडे महादेव कोळी प्रमाणपत्र द्यावं यासाठी मुलीला ऍडमिशन मिळत नाही म्हणून ते द्यावं म्हणून पालकांनी आत्महत्या केली. ते विदारक परिस्थिती राज्यात दिवसेंदिवस चालली आहे.
महादेव कोळींचा भाग वेगळा आहे हे आम्ही जाणू शकतो, परंतु ओबीसीला आत्महत्या करण्याचं काय कारण येत नाही आहे, कारण ऑलरेडी ओबीसीना आरक्षण मिळालेलं आहे, दिलेलं आहे. मग त्यांना नोकरीमध्ये आहे, शिक्षणामध्ये आहे, राजकारणामध्ये आहे, सगळ्यामध्ये आहे की बाबा मराठ्यांनी जर कोणी केली तर आपण ते समजू शकतो की आम्हाला मिळतच नाही, मिळणार आहे का नाही, कधी होणार, हा भाग आहे. पण ओबीसीला ऑलरेडी दिलेलं आहे आणि ते आरक्षण चालू आहे. हा ज्या वेळेला तुमचं आरक्षण कमी होईल किंवा तुमच्यावर काय अन्याय अत्याचार होईल त्यावेळेला एखादी आत्महत्या झाली किंवा काय तर आपण समजू शकतो. पण आता ह्याला कारण काय हे शोधणं गरजेचं आहे की बाबा तुम्हाला कारण काय आहे आत्महत्या करण्याचं, हे पण शोधायचं.
त्याच्यामध्ये असं आहे की छगन भुजबळ 2 दिवसांपूर्वी म्हणाले की आता आरक्षण बचावण्यासाठी बलिदान देण्याची वेळ आलेली आहे, कुठेतरी त्यामुळे अशा आत्महत्या होतात का? आणि छगन भुजबळांच्या विधानामुळे हे सगळं घडतंय का असं वाटतं?
असं नाही होणं व्हायला कुठल्याही समाजाचे असं होऊ नये असं आम्हाला वाटतं. जसं आम्ही शेतकऱ्यांना आव्हान करतो की तुम्ही आत्महत्या करू नका, काही नाही तरी मार्ग तोडगा काढू, तसं आम्ही हा तोडगा काढायला बसलेलो आहोत की असं नाही की सरकार पळणार आहे, त्यातनं तोडगा काढतो. आणि म्हणून मागच्या वेळेला जे काय आम्ही एकनाथ शिंदे साहेब सरकारमध्ये मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी काढला, आता देवाभाऊ त्याच्यामध्ये ते तोडगा काढतायत. काहीतरी आम्ही करतोय ना, असं नाही ना की स्वस्त बसलोय, लक्ष देत नाही, तुम्ही काही करा, असं नाही आहे.
पण
आता काही राजकीय लोकांनी एवढं टोकाला समाजाला नेता कामा नये असं मला वाटतंय.
मंत्री तुमचे सहकारी मंत्री आहेत, तेच अशा पद्धतीची भाषा करत असतील तर मग त्याचा समाजावर परिणाम होणारच ना.
100% आपलं म्हणणं योग्य आहे, बरोबर आहे, त्याबद्दल चुकीचं आहे असं आम्ही म्हणत नाही आहे. परंतु आता काही समाजाच्या याच्यावरती जर काही पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतील तर ते बरोबर नाही असं आम्हाला वाटतंय.
शेठ, खरं तर तुळजाभवानी मंदिर जे आहे येणाऱ्या नवरात्र महोत्सवामध्ये जे भाविक जे आहेत ते
VIP भाविक आहेत त्यांचे शुल्क आहे ते वाढवलेलं आहे, त्यामुळे भाविकांमध्ये नाराजगी व्यक्त केली जाते. आपण आता दर्शन घेऊन आलात.
नाही नाही, VIP लोकांना लाईनीत उभं राहायला कंटाळा येतो ना, मग त्यांनी पैसे भरावे, त्यात का मोठे नवल आहे. जे सामान्य लोक आहेत ते बिचारे लाईनीमध्ये जातात येतात. मग आमच्यासारखे VIP लोकांना जर जलद पाहिजे आणि ते जर पाहिजे तर आम्ही पैसे भरले तर काय अडचण आहे?
शेतकऱ्याचा सोलापूर महापालिका निवडणुका जवळ आल्या, महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत.
हे अरे खोल रे दे. हा,
सोलापूरमध्ये कशा पद्धतीचं एकंदरीत चित्र असणार आहे? कारण महायुतीमधून आपण लढत आहे.
आमचे आता नेते मंडळी आमच्या सोबत आहेत, त्या ज्योतिताई असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे भाईजा असतील, आमचे अभंगराव असतील किंवा आमचे तालुका प्रमुख संपर्क, हे सगळीच मंडळी आज या ठिकाणी आहेत.
म्हणजे आमची इच्छा आहे की जे वरती आमचे नेते मंडळी जे ठरवणार आहेत की महायुती लढावी, आमची त्याला तयारी आहे, आमच्या कार्यकर्त्यांची पण तयारी आहे. परंतु योग्य निर्णय होणं गरजेचं आहे स्थानिक पातळीवरती, आणि तिथे एखादं काय पाठीपुढं असेल तर आम्ही सरकूया. परंतु कोणी कोणाला एकदमच फाट्यावर मारायचा प्रयत्न झाला तर मग तो विचार वेगळा होईल. पण आता आमचं म्हणणं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार.
सर, तुमचे जुने सहकारी आहेत शिवाजी सावंत आणि सोलापूर शहरातले काही पदाधिकारी त्यांनी राजीनामा दिला होता, 40 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला होता, ते आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. कशा पद्धतीने स्थानिक स्वराज्य निवडणुका डोळ्यासमोर?
ठीक आहे, तो राजकीय भाग आहे. कसं आहे, आता प्रत्येकाची विचारसरणी, मानसिकता वेगवेगळी असू शकते, त्याला तुम्ही आम्ही कोणच काय सामोरं जाऊ शकत नाही आहे. सगळं तो परी दिलंय, कोणाला काय नाही दिलं पक्षाने असं एखादं उदाहरण आम्हाला सांगा. आता ह्याच्या पलीकडे अजून काय हवं असेल तर मग ते शिंदे साहेबांना सांगावं लागेल आम्हाला.
Thank you. Thank you.
Thank you.
तेव्हा तुमच्या.